चैत्र महिना झालाय सुरू, नव्या वर्षाचे स्वागत करू. चैत्र महिना झालाय सुरू, नव्या वर्षाचे स्वागत करू. एकमेका शुभेच्छा देऊ, नवविचारांची चला गुढी उभारू. एकमेका शुभेच्छा देऊ, नवविचारांची चला गुढी उभारू. आम्रपानांची तोरणे बांधू, कडुलिंबाने आरोग्य जपू. आम्रपानांची तोरणे बांधू, कडुलिंबाने आरोग्य जपू. गोड गोड पुरणपोळी खाऊ, चला नव्या आशेची गुढी उभारू. गोड गोड पुरणपोळी खाऊ, चला नव्या आशेची गुढी उभारू. मंगल पर्व झालाय सुरू, नववर्षाचा संकल्प धरू. मंगल पर्व झालाय सुरू, नववर्षाचा संकल्प धरू. विजयाचा जयघोष करू, संस्काराची चला गुढी उभारू. विजयाचा जयघोष करू, संस्काराची चला गुढी उभारू. संस्कृतीची शान जपू, घराघरात आनंद भरू. संस्कृतीची शान जपू, घराघरात आनंद भरू. नवा उत्साह नवा विश्वास धरू, नवा उत्साह नवा विश्वास धरू. सत्कार्याची चला गुढी उभारू, सत्कार्याची चला गुढी उभारू. ढोल ताशांचा गजर करू, रांगोळीने उंबरठा सजवू. ढोल ताशांचा गजर करू, रांगोळीने उंबरठा सजवू. साखरगाठीचा गोडवा घेऊ, साखरगाठीचा गोडवा घेऊ. शुभमुहूर्तावर चला गुढी उभारू, शुभमुहूर्तावर चला गुढी उभारू.